नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कवळी गवार असते त्याचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी कवळी गवार अशी स्वच्छ धुवून निथळून तेलामध्ये मी तव्यात परतून घेतली, थोडी तेल घालून, कारण तिचा कच्चापणा थोडासा जाण्यासाठी. गवार काढून घेतली बाजूला. नंतर तव्यामध्ये थोडं तेल घातलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या तेलामध्ये अशा तळून घेतल्या. 2-3 मिरच्या त्या पण तेलामध्ये मी अशा परतून घेतल्या. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण आणि थोडे शेंगदाणे, 2-3 चमचे शेंगदाणे असे मी मिक्सरमध्ये घातले. आणि आता ही कवळी गवार तेलामध्ये परतलेली मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली, थोडं मीठ घातलं चवीनुसार आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आबडधोबड. आणि पुन्हा नंतर तव्यामध्ये थोडं तेल घातलं. आणि हे मिक्सरमध्ये फिरवलेलं सगळं गवारीचा ठेचा तेलामध्ये आता परतून घेणार आहे मी. आणि आता मी हा तेलामध्ये छान परतून घेणार. एक वाफ येईपर्यंत असा छान परतून घ्यायचा. आपण मगाशी गवार थोडी तेलामध्ये परतून घेतल्यामुळे गवारीचा कच्चापणा सगळा निघून गेलेला आहे. आता ही छान अशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे गवारीचा ठेचा. आणि या पद्धतीने हा गवारीचा ठेचा तयार झाला. झणझणीत असा हा गवार ठेचा चवीला अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करा. Thank you.